ए ते काढ खायला काढ दे इकडं कागद.
हा
ए सरका ए बारके
इधर ला, इधर ला, झुम कर ला. थांब रे, थांब रे.
ए खाय
नाही सर वाटी बघ.
इकडे घाल इकडे जरा ते तोंड घालायला ते.
थांब के जरा, थांब के जरा. ए थांब जरा, जरा जरा जरा.
मैं वो खाने वाली, मैं बॉय को वो खिलाने वाली. मैं भी उजला खिला मैं सब अगे की
ए शे.
हे मोहिना जरा थांब, जरा थांब.
ए ए ए चला इधर, ए इधर आ रे. चला इधर. हा तू
केक नहीं है वो बैल का केक है. बैल का केक है वो. तुम्हारा बैल का बच्चा काट को देते हैं. देते तो हो रहा है. देख तो ले तू तू हो रहा.
ए ते वन वे देखील मैं दो जने बिता
हो बाबे इकडे जावा की.
सर को बिचारा.
मोठा बैल मालक, मेन बैल मालक गुलाब मुजावर गाडीवान,
ए मागा सरका टेबल मागा सरका.
इचलकरंजीतील पैलवान सागर्या या बैलाचा आज वाढदिवस आहे.
ए ए ए ए ए इधर आ, इधर आ बस.
बैल आपलाच आहे घरचा. हे मोहिना फुलं टाक.
ए फुलं टाकू नको.
इकडे पुढे राह, पुढे राह.
ए आशा
हे, हवा.
इधर ए आशा, पार्थ मोबाईल कुठं आहे?
इचलकरंजीतील स हमाली कामासाठी काम करत असलेला बैल पैलवान सागर्या, प्रोफेशनल गाडीवान गुलाब मुजावर यांचा बैल. To you, happy birthday to you, happy birthday dear Sagarya, happy birthday to you, day to you.
आमचा बैल ग्रुप इचलकरंजीतील बच्चे पार्टी.
कडेला बघ.
ए मोन्या केक दाखव की, केक दाखव की.
ए टेबल ए बारके सारखा
हा घेऊन जा. सगळ्यात जास्त वजन ओढण्याचं काम करणारा इचलकरंजीतील टॉपचा बैल हा बैल इचलकरंजीमध्ये सळी ओढण्याचं काम करतोय. म्हणजे कंस्ट्रक्शनसाठी लागणारी जी सळी आहे ती सळी ओढण्याचं काम करतोय. आणि एकदम टॉप्स जास्तीत जास्त किलो ओढलेलं सळी म्हणजे पंच सत चौ सव्वीसशे किलो सव्वीसशे किलो सळी भरून गाडी ओढतोय ह्यो बैल. आणि या बैलाचं गाडीवान, इथं गाडीवान आहे गुलाब मुजावर.
ते लागत नाही हो.
आपला काळीच आपला जिगरी दोस्त भाऊ सगळंच.
आणि तुमच्या म- या हे द्या जावा तिथे.
इथं आपल्याला आलेला आहे सगळा बैल ग्रुप आहे ह्यो.
महिला कापाय गेला बे.
हा सगळा आपला बैल ग्रुप, चिल्लर पार्टी.
बोल की मुलाखत घे रे डायरेक्ट. आणि जे काय साथीदार कुमार कोले यांचं नाव घे. हा ते कोले, हा त्यांचे साथी विनायक बोरे, सागर जाधव.
हे कुमार कोहली, हे विनायक बोरे, सागर जाधव, गणेश बोरे, आवळीगल्ली. हे नियोजन टीम,
का जाऊन दे ते.
नियोजन टीम आहे सगळ्यांनी.
ए बारक्या ना गाडी झाली.
हे गाडी होते, गाडी होते. एक आपल्या महाराष्ट्रातले आणि इचलकरंजीतले हौशी बैलमालक, बैलाचा वाढदिवस सालाबादप्रमाणे दरवर्षी अशाच मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो.
ए उभा राहा.
विनोद पवार, अरविंद कोळेकर.
जा रे, जा उभार जा, उभार जा रे.
इचलकरंजीतील लाकूड शर्यतीसाठी यावर्षीचा मानाचा बैल जो आहे वशा, त्याचे मालक व ऋतिक पाटील, अंतू माळी.
पोराला ना.
हे पूर्ण नियोजन टीम आहे आमच्या बैल ग्रुपचे, हे वसीम मुजावर. हा सगळ्यांनी सगळ्यांनी नाव सांगितले. माझा त्याला फोटो जायचा. हे मी जरा वर जाऊ काय? हे केक.
अतिशय सुंदर पद्धतीनं हा वाढदिवस साजरा झालेला आहे आणि तुम्ही देखील सगळ्यांनी येऊन ह्या वाढदिवसाला सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे.
काय करत नाही वा.
आपला इचलकरंजीतील
ए कोल्या कुठे गेला?
हमाल ग्रुप, बैल ग्रुप हे सगळे आहेत आपल्यासोबत. हा सगळा बैल ग्रुप आहे जुना, बाप्या बैल ग्रुप म्हणून या ग्रुपचं नाव होतं इचलकरंजीमध्ये, आहे पण अजून पण.
फ्लॅश पाडा लागत नाही रे.
इकडे बाहेर पडले हे फुटाले चांगलं टवका काय टाकायचं? टवका टाक अलिबाग रिटर्न.
अलिबाग रिटर्न.
सांग की लाईव्ह चालू आहे कर्नाटकला. ते नको मग रिटर्न म्हणल्यावर. अरे
ए राव ए कोले जागी, ए ए जागी जा, ए जागी तू खाली यायला बाबा फोटो काढायला आले जा.
तुम्हाला तर आज तुम्हाला काय करत नाही त्याचा वाढदिवस आहे. उद्या करतोय जाऊ.
ए थांब ठीक आहे.
खाल्लं मार्की करे एवढ्या वर त्यात किती दिसायच्या
वशाबाई माझ्या.
पलीकडे ते तडाकडे जाशील बघ तू. ए मैब्या इकडे.
ए माहिती ए फोटो काढ इकडे.
ए मैब्या कुलब्या तिघाचं काढ एक.
ए काजल, ए आमची फॅमिली.
ए मैब्या की ए वरा की जा.
हे फुट आहे रे, हे फुट चांगला आहे.
ए तिघांचा काढा थांब. आम्हाला पर्यंत तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही सगळेजण ह्या वाढदिवसासाठी सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ए दोन मिनिटं आओ गे. काय केलं आया बाहर आता मोबाईल रखते नहीं.
मित्रांनो, आता बंद करतो मी.